आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MAHAVRUTTA news. आवाज तुमचा, ताकद आमची. कॉंग्रेसचे ठरलंय, कोल्हापूर कसं तुम्ही म्हणशीला तसं. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पहिल्या जाहीरनाम्याच्या कॅम्पेनचे अनावरण. महापालिकेच्या निवडणुकींच्या रणांगणात तापायला सुरुवात झालीय. महाविकास आघाडीचा प्रमुख असलेल्या काँग्रेस पक्षाने जाहीरनाम्याची पहिली सुरुवात करताना कोल्हापूर कसं तुम्ही म्हणशीला तसं या कॅम्पेनचे अनावरण खासदार श्रीमंत शाहू छत्रपती यांच्या हस्ते व काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार सतेज पाटील यांच्या उपस्थितीत केले. पक्षाच्या वतीने एक क्यू आर कोड प्रसारित केला व सत्तर अठ्ठावीस साठ पस्तीस नव्याण्णव हा मोबाईल नंबर देत कोल्हापूर शहराच्या विकासासाठी नागरिकांमधून सूचना मागविण्यात येणार असल्याची माहिती आमदार सतेज पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. MAHAVRUTTA न्यूज मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट नियाज जमादारसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
कोल्हापूर महापालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात जाहीरनामा तयार करण्याची पहिली सुरुवात आज आम्ही करत आहोत. कोल्हापूर महापालिकेमध्ये काँग्रेसच्या माध्यमातून जाहीरनामा तयार करण्याची कारवाई आम्ही करतो आहोत आणि त्याचा अनावरण आदरणीय खासदार श्रीमान छत्रपती शाहू महाराजजी यांच्या हस्ते आता संपन्न झालेला आहे. आमच्या कॅम्पेन असं आहे, कोल्हापूर कसं तुम्ही म्हणशीला तसं, म्हणजे कोल्हापूरची जनता म्हणेल त्या पद्धतीनं हा कॅम्पेन आम्ही या ठिकाणी घेणार आहोत. आणि कोल्हापुरातल्या उद्याच्या भविष्यकाळात काँग्रेसची सत्ता आल्यानंतर जो जनतेचा जाहीरनामा आहे तो जनतेचा जाहीरनामा आम्ही तयार करणार आहोत.
कोल्हापूर म्हणल तसं कोल्हापूर आम्ही तयार करणार आहोत.
आज तो आम्ही लॉन्च केलेला आहे. पुढच्या सात दिवसात साधारणपणे एकोणतीस तारखेपर्यंत लोकांच्याकडून सूचना मागवणं, या शहरामध्ये लोकांना काय अपेक्षित आहे, आम्ही म्हटलं तसं कोल्हापूर कसं तुम्ही म्हणशीला तसं, या भूमिकेतून आम्ही हे कॅम्पेन लॉन्च करतोय.
कोल्हापूर कसं तर तुम्ही म्हणशीला तसं ही टॅगलाईन
त्याचबरोबर आज एक क्यू आर कोड आम्ही लोकांसाठी देतोय, व्हॉट्सअप नंबर एक देतोय, सत्तर अठ्ठावीस सात पस्तीस नव्याण्णव सत्तर अठ्ठावीस सात पस्तीस नव्याण्णव हा व्हॉट्सअप नंबर आम्ही कोल्हापूर शहरातल्या आणि जगभरातल्या कोल्हापूरमधले राहणाऱ्या लोकांसाठी जाहीर करतोय.
आम्ही. ही टॅगलाईन आम्ही घेऊन आलो आहोत.
आज कोल्हापुरातले अनेक मंडळी पुणा, बेंगलोर, जगभरामध्ये I T क्षेत्रामध्ये काम करतायत.
कोल्हापुरातील नागरिकांकडून आम्ही
त्यांनाही वाटते की आमच्या मातृभूमीमध्ये, जन्मभूमीमध्ये काहीतरी व्हावं.
सूचना मागवून घेणार आहोत.
आणि अगदी काल लंडनवरून एक फोन आला की कोल्हापूर शहरामध्ये मी इथला नोकरीला लंडनमध्ये आहे, परंतु महापालिकेची निवडणूक होती, माझ्या काही मागण्या आहेत पक्षाकडे.
कोल्हापूरचे असलेले पण देश परदेशात राहणाऱ्या नागरिकांकडून देखील अपेक्षा मागवून घेतल्या जाणार आहेत.
तर तो म्हणला आमच्याकडे तर आहेतच, परंतु सगळ्यांच्याकडे आहे. मी म्हणलं तुम्ही ईमेल पाठवा, निश्चितपणे उद्याच्या भविष्यकाळात कोल्हापूर शहर कसं असलं पाहिजे, जनतेच्या डोळ्यातून कसं असलं पाहिजे, ही आमची भूमिका असणार आहे. आणि जाहीरनामा आम्ही साधारणपणे एकोणतीस तारखेपर्यंत लोकांच्याकडून मागतोय. त्याच्या आधी महापालिकेसाठी जवळजवळ चारशेच्या वर इच्छुकांनी आमच्याकडे अर्ज केले होते. त्यांनाही आपापल्या वॉर्डामध्ये वॉर्डचा जाहीरनामा करण्याचं काम आम्ही दोन महिन्यापूर्वी जाहीर केले होते की वॉर्डचा जाहीरनामा होईल.
चारशेपेक्षा जास्त इच्छुकांनी आमच्याकडे उमेदवारीची मागणी दिली.
त्यांनी आपल्या वॉर्डातल्या सूचना आमच्याकडे केलेल्या आहेत. आमची जाहीरनामा कमिटी एकत्र बसलेली आहे आणि वॉर्डचा जाहीरनामा देखील आम्ही अंतिम टप्प्यात आणलेला आहे. त्यात आता पुढच्या सहा दिवसात कोल्हापूर शहरातल्या लोकांच्याकडून ज्या सूचना येतील त्या आम्ही एकत्रित करू आणि हा जाहीरनामा साधारणपणे एक तारखेला हा कोल्हापूरचा काँग्रेसचा जाहीरनामा आम्ही लोकांच्या समोर या ठिकाणी ठेवू.
वॉर्डचा जाहीरनामा सादर करणार आहोत. पुढच्या सहा दिवसात ज्या सूचना लोकांच्याकडून येतील त्यानुसार जाहीरनामा.
MAHAVRUTTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.